नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगावमधून मोठी बातमी समोर येत आहे. काल रात्री टेहरे गावाजवळील बायपास रस्त्यावर सव्वा दहा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. यामध्ये एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगात असलेली M H zero two C L eight three one ही एक्सयूव्ही कार सोयगावच्या दिशेने जात असताना चालकाचा ताबा सुटला आणि समोरून येणाऱ्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या अपघातात मुंगसे गावातील पंचवीस वर्षीय शेखर अहिरे याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धडक दिल्यानंतरही ही भरधाव कार पुढे जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबावर आदळली. धडकेमुळे खांबाचे तीन तुकडे झाले आणि विजेच्या तारा रस्त्यावर पडल्या. त्यामुळे अपघातानंतर परिसरात घबराट पसरली. या दरम्यान पावसाने हजेरी लावल्याने मदतकार्यात अडथळे निर्माण झाले. मात्र गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखत अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णालयात हलवले आणि रस्त्यावर पडलेल्या तारा व वाहने बाजूला करून मार्ग मोकळा केला. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार कार चालक हा दारूच्या नशेत होता आणि कारमध्ये मोठ्या आवाजात गाणी सुरू होती. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून परार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. छावणी पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले आणि वाहतूक सुरळीत केली. या घटनेने परिसरात तीव्र संताप व्यक्त होत असून बेफाम वाहन चालकांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. टेहरे बायपास रस्ता सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतुकीसाठी वापरला जात असून गतिरोधक काढून टाकल्यामुळे वाहनचालक बेदरकार वेगाने वाहने चालवत आहेत. त्यामुळे अशा अपघातांचे प्रमाण वाढले असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे.